नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आता संगमेश्वरला फिरायला. आपले चार मित्र गेले, चार गाड्या घेऊन पुढं मागून जातोय आपण. सावाड्यात निघालोय, आता पोचतोय आपण मागजनला, मागजन नाही, सॉरी, आरवलीला पोचलोय. मित्रांनो, आता आम्ही संगमेश्वर डेपोतून लेफ्टमध्ये टर्न मारलेला आता देवरुख साखरपा रोडला आणि
सांगवे गावात जातोय वरदान देवी मंदिर पाहण्यासाठी.
सांगवे गावातील प्रसिद्ध मंदिर
वरदान देवी मंदिर.
जातोय. आता इथून
झुरला बघ.
9 किलोमीटरवर आहे इथं. मित्रांनो, झुरला बघा, रस्त्याची पार वाट लावून टाकली.
तोंडात गेला तो.
तोंडात, नाका तोंडात सगळा धूळ. 9 किलोमीटरवर आहे आपलं ते मंदिर.
संगमेश्वर.
HMTच आहे ना?
HMT, sorry sorry, HMT, HMT.
Hotel management. इथून पण कुणी आमचा ब्लॉग बघत असेल तर कमेंट करा नक्की. पण हेच ते, याला लोकेशन माहित नाही, कुठले कुठले गाडीवर बसले निघाले.
निघाले.
लोकेशनचा पत्ताच नाही.
ऊन किती लागतंय? हा हा, हे रिएक्शन
हा, त्यांचा लोकेशनचा पत्ताच नाही. गाडीवर बसले की निघाले. वातावरण पण मस्त आहे.
तो जरा ऊन जास्तच आहे.
ऊन जास्तच आहे, ब्राईटनेस लो होतोय.
किती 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 किलोमीटर?
6 किलोमीटर आहे बरोबर. रस्ता आहे वन वे.
कुठलं गाव, कुठलं आहे पण हे?
गावाचं नाव नाही माहिती.
सांगवे गावातच जातोय ना? मॅपला बघ, मॅपला बघ.
अरे मॅप.
हा, भाजी भाजी पेरत असतो. काजूचा मला माच बोलतात ना. काजू काजू.
हे आलं वाटतं
हा.
मुलं आलं वाटतं आवाज तुला.
हा, आपलं मंदिर येतंय बहुतेक जवळ.
दे फोन दे इकडे, तुझा फोन दे.
कोण पाहिजे काय येतं?
ओपन करून दिलाय काय? आला आला.
आलं.
हात काय, हात काय? अरे हे कुठल्या रोडला जात आहे?
आपले मित्र पण व्हिडिओ शूट करताय, समोरचा पण ब्लॉगर आहे, करण गेमिंग म्हणून त्याचं चॅनल आहे, त्याच्यावर ब्लॉग पडणार आहे त्याचा. आणि आमचा निसर्गरम्य.
अरे कुठून
कुठलं कुठलं आता मॅप रस्ता माहिती आहे त्यांना.
मला वाटतं चुकवणार आहेत.
अरे तुला बोललो बघ, ते पूर्ण जातंय ते असलं तर इथं चुकलं तर मग तेच आहे.
पण आपला मॅप बंद झाला ना, ह्यांच्या वाटे यायला लागलंय.
मग
मॅप लाव काय परत?
मॅप लावून रेंज आहे का आता?
आले. अरे मला डाऊट वाटतोय.
डाऊट वाटतंय.
काय बरं जाऊया.
चल आता काय एवढं ह्याच्यानं आणली नाही. मित्रांनो, आमचे मंदिर रस्ता चुकल्या का तो वाटतंय, एवढा रानावानात घुसवली नाही गाडी.
आम्हाला वाटतं रस्ता चुकलोय आम्ही.
इथं नसलं मग तर मागेच असणार. माग परत ताप किती वेळा माहिती जायला.
हा मी जातोय कुठं?
हा, हे वांगे ना, वांगीची रोप नाही.
थांबत, अरे थांबत पण नाही कुठं.
हो.
अरे होय होय,
वांगे वांगे नाही, सॉरी, गोंडा. गोंडा पाहू शकता.
डाऊट येतोय.
गोंडा पूर्ण सगळा गोंडा आहे.
रस्ता चुकलेला आम्ही, कुठेतरीच नेली. परत लावलाय आता मॅप. काय बोलणार आहे ना, परत रिटर्न जातोय.
दोनदा दोनदा रस्ता चुकलो मित्रांनो, दोनदा.
जे पुढे चाललं गाडी चालवतात त्यांना मॅप पण नाही ना लावत, तर कुठला पण मॅप लावली, सप्तेश्वरचा मॅप लावली, सांगव्यात जायचं आणि सप्तेश्वरचा मॅप लावतात.
बरोबरच रे. हा, कशी कशी लोक असतात.
ते आहे का हे?
आता तरी बरोबर लावली नाही काय?
आता मी लावला, आता मी लावलाय, त्यांना जाऊ दे पुढे.
का आपल्याला लावलाय मग ठीक आहे.
अरे रस्त्याला विचारली पण नाही कोणाला, तिकडे जातो का रोड.
हा, तुमच्या मध्ये काय रस्त्याला काय गोट्या काय ना.
ए मंकी मंकी होता, माकड होता तिकडे.
मित्रांनो, आता फिरून फिरून आला आपण मंदिराकडं. तासभर फिरलेलं.
एक तासभर फिरत होतो.
हा, आलाय मंदिराकडं. मंदिर अतिशय सुंदर आहे. नवीन म्हणजे नवीनच आहे पण जुन्या पद्धतीत बांधलेलं आहे. वरती बंब खतरनाक ना. एक नंबर आहे.
लाई मानाई.
हा, दोन साईडला दोन दानपेटी. इथेच पालखी असते ना त्यांची.
का हो तिथेच असेल.
हा, खतरनाक रे. कोण भाऊ आलाय? कोणा?
बघ, मासं बघ.
आम्ही आलो तेव्हा पाणी लय खजूल होतं निशान ना बाबा.
आता बघ एकदम हे
अंडर वॉटरला
सिद्धी बजाई कुठे जायचं? येत सर.
तर मित्रांनो, आता आपण निघालो आहोत इथून. आता कुठं कसब्याला जाऊ.
आधी कुठे गेलो होतो?
आधी आपण कुठं मंदिर ते निशा?
सांगवे.
सांगवे.
वरदान.
वरदान.
सांगवे वर्धाला गेलो होतो आपण.
तिथून
तर तिकडनं आपण आता आलो आहोत सप्तेश्वराला.
तिथे आलो.
तर सप्तेश्वराकडून आपण जाणार आहोत.
दोघ जण कुठे गेले?
मधल्या रोडला, मी मधल्या रोडला गाडी चालवणार आहे मित्रांनो, बघा.
मी पण दिशी ना त्याच्यात, मी पण दिशी ना बघा नीट.
गोव्याला गेल्यावर मी चालवणार आहे.
हा, तो पण दिसणार आहे. त्याचं चॅनल आहे, त्याचे 15,000 सबस्क्रायबर्स आहे.
तर पाहू शकता आपला कोकणचा मित्र विराज आलाय.
मी कोकणचा, त्याचं चॅनल आहे, फॉलो करा त्याला.
चला.
चला मित्र हो, आता आम्ही निघालो आता डायरेक्ट संगमेश्वर कसबा
चालू नाही ते.
सरदेसाई वाडा मित्रांनो.
व्हिडिओ चालवायचं आहे रे.
हो बावड्या हो, रस्ता जरा मित्रांनो खडबडीत आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ हल्लेत आपली.
पकडता येते काय?
हा आहे की पकडलाय की. मस्तपैकी पोहून आलोय मित्रांनो. आता पाणी मस्त एकदम थंडगार.
मासे किती होते?
मास मास म्हणजे आत उभं राहून देत नव्हते, एवढे मासे आहेत आत.
चावत होते, चावत होते.
मग चावत होते नुसते. तिथं अर्धा एक तास थांबलाच ना तसा उभा सोलून काढतील मासे. एक रस्ता बघ काय इथं, खरं म्हणजे करायला पाहिजे रस्ता रे. व्हेज बिर्याणी मागवले.
चिकन बिर्याणी
चिकन आहे.
आणि 3 रोट्या,
ते काय खाताय? मसाला पापड, मसाला पापड खाताय.
ते काय खातात?
मसाला.
मसाला पापड.
मसाला पापड, उंचावलेला पापड.
आम्ही नाही सांगितलं.
काय चटणी येते, चटणी. कलाकृती दाखव माझी.
अरे
जाऊ दे.
तू शिव्या घालू नका.
मी ग्लास घेतो.
आपण मिक्स नाही केली.
लिंबू टाक, लिंबू टाक, साखर.
हॅलो, हा ते सोमवार किती वेळ आहे कुठून?
त्यांची गाण मारायला
चला खायची. एक अँड्रॉइड कशी घ्यायची, एक अँड्रॉइड कशी.
कसं आहे सांग रे, टेस्ट सांग, टेस्ट.
एक नंबर घे.
तू पण घे घे.
बुवा मी बुवा.
घे ना.
बुवा आहे.
हा, त्याला त्याला सफाई घे, बिर्याणी सोबत घे.
मारू.
काय सांगायचं ना
एक आहे, जास्त नाही, एक आहे.
लागलेली रोटी सांगू मी लाजायचं ना.
गुरव म्हणजे बुवा पाहिजेस तू. हा? म्हणजे हे त्याच दाणीचं हॉटेल आहे, बरोबर ना? अच्छा आहे, अच्छा आहे.
ये ये.
चल चल, तुझं कुठं राहिलं?
मित्रांनो, आता झालंय फिरून फिरून वगैरे सगळं झालंय, जेवण पण झालं.
जेवण पण झालं.
आता निघालो सावर्डा.
भेटू सावर्डा.
सावर्डा.
पाऊस पण येतोय.
पावसाचं वातावरण झालेलं आहे. निघालेलं आहे घरा.
मोठा पाऊस येणार.
हा.